हाय मंडळी, स्वागत आहे आपल्या एक आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मयुरी, तर झालं का तुमचं जेवण वगैरे? माझं झालं बघा, आत्ताच जेवण झालं. म्हणजे 1-1:30 वाजता काहीतरी जेवण केलं असेल. तर व्हिडिओ बनवायला वेळच भेटला नाही आणि उशीर झाला आज. मेन म्हणजे आज सकाळपासून लाईट नाही आणि गरम पण कालपासून खूप होते, भरपूर गरमी होते. कालपासून लय गरमी आहे आणि सकाळपासून लाईटच नाही. लाईट नाही तर पाणी नाही, मोबाईलला चार्जिंग पण नाही. चार्जिंग पण आता 20-30% असेल, तर 20% एक असेल चार्जिंग. तर लाईट नाही म्हणजे सकाळी मी म्हटलं पाणी सोडेल मी, टाकी आमची ना वरती टाकीत पाणी सोडायला लागतं, पाणी सोडेल तर पाणी गेले सोडायला, थोडं दिसलं फक्त, तर लाईट गेली. सकाळ सकाळच लाईट गेली आज लवकरच, त्यामुळे पाणीच नाही. कपडे कुठे धुवायचे तर कपडे धुवायला गेले खाली, मग मालकांच्या इथे जाऊन कपडे धुतले. कपडे तेवढे खालून धुवून आणले. म्हटलं किती वेळ आता कधी लाईट येणार तोपर्यंत संध्याकाळपर्यंत असंच ठेवायचं का राडा. खाली गेले, कपडे धुतले. ह्या दोघांच्या आंघोळ्या झाल्या होत्या, सकाळी पाणी होतं त्याच्यात, आणि भांडी पण खाली होती घासून, बाकी फरशी वगैरे तसंच माझ्या आंघोळ वगैरे तशीच राहिली होती. मग कपडे धुवून आल्यानंतर खालून थोडं 4-5च मग पाणी घेतलं असेल फरशी पुसायला. काय करणार बाबा, पाणीच नव्हतं. आता पण पियाला अर्धा हंडाच पाणी आहे. आणि एक अर्धी बादली होती भरलेली, एक कळशी भरलेली होती. मी एक कळशी तापायला ठेवली पाणी आणि एक बादली होती भरली, त्याच्यात मी आंघोळ केली. आणि लाईटीची वाट बघतात, लाईट काय अजून आलीच नाही बघा. अजून वाट बघते. आज लयच गरम होते, खूपच म्हणजे खूपच गरम होते. 4-5 दिवस चांगली थंडी पडली, पण आज एवढा रात्रीपासून एवढा गरम होते, बापरे बापरे. आणि लाईट पण नाही आहे, काय करायचं, एवढा प्रॉब्लेम झाला आहे. लाईट नाही, पाणी नाही. लाईट नाही म्हणून पाण्याचा प्रॉब्लेम झाला. लाईट असते, पाणी असतं काय टेन्शन नसतं. मी म्हटलं पाणी लाईट नाही जाणार, लाईट येईल एकाच वेळेला, पण काय माहिती एवढं दिवसभर लाईट जाईल म्हणून. सोमवारची लाईट जात असते. बघू शकता किती घाम येतो आहे. आतापर्यंत वाट बघत बसली असती तर कामात झाली नसती. चला म्हटलं हाय त्या पाण्यात. आता म्हणाल बघाल तर फक्त अर्धा हंडा पाणी आहे प्यायला, वापरायला पाणीच नाही. आता कधी लाईट येते, 4-5 वाजता येते, कधी येते काय माहिती. तोपर्यंत असंच बसा बोंबलत, काय करायचं. पाणी सोडलं, पाण्याशिवाय पर्याय नाही बघा. पाणी तर माणसाला सर्व सगळ्याच गोष्टीला पाणी लागते. एकाच गोष्टी एक बार माणूस जेवण नाही करू शकत, पण पाणी तर लागत असते. पाण्याशिवाय पर्याय नाही, तर काय सांगायचं. आणि Pranavi पण झोपत नव्हती. Pranavi आता झोपली खाली बघा, आता तुम्हाला दाखवू शकत नाही, पण झोपली ती खाली. गरम होते तिला पण, ती पण झोपली आहे. जायचं थोड्या वेळाने संभवला आणायला 5 वाजता. 5 वाजता जात असते मी संभवला आणायला. कपडे काय झाले, खाली पडले का काय कपडे?
नाही, मी अर्धे कपडे धुतले नव्हते बरोबर. मला वाटलं गाऊन पडले का काय तुम्ही बघू शकता, कपडे धुतले होते. मला वाटलं गाऊन पडले का, गाऊन धुवायचेच आहे, पाणी नाही म्हणून ते गाऊन धुवायचे तसेच राहिले. काय करणार, लाईटीची वाट बघून बघून थकले, पण काय लाईट काय आली नाही. केस पण भरपूर गळायला लागलेत माझे. म्हटलं ते पाणी नाही म्हणून आज ते केस पण नाही धुतले. संध्याकाळी म्हटलं शॅम्पू आणते, उद्या लावेन तेल, रात्री तेल लावून ठेवते आणि मग केस धुते. लय केस पण हे झालेत, पाणी नाही म्हणून केस धुतले नाही आज. म्हटलं आंघोळीलाच पाणी नाही, काय करावं. कधी येते लाईट काय माहिती, लाईट येईल तेव्हा. आज काही स्वयंपाक केला म्हणजे मुळ्याची भाजी होती आणि मिरच्या तळल्या होत्या, त्या आपल्या तळायच्या मिरच्याच ना बेसनमध्ये त्या तळलेल्या. पिलू नाही काय ते तिखट खाणार नाही, त्यामुळे पिलूला दूध चपाती चारली, पिलूने दूध चपाती खाल्ली. आणि बाकी काय वाईट लोकांच्या ह्याच्यावरती काय मला बोलायचंच नाही. वाईट काय, वाईट लोकं कधी सुधारणार नाहीत, काय नाही, ते त्यांचा स्वभाव सोडणार नाहीत, काय नाही. कारण की काल जी कमेंट आली होती की तुझा रेट काय म्हणून, तर मला त्याला म्हणायचं एवढंच की माझा रेट करतोस ना, तुझी लायकी पण नाही माझा रेट करायची, समजलं ना? तुझी लायकी पण नाही. तुझा रेट काय आहे ते सांग फक्त मला, मी तुझं बोली लावते, मी तुझा रेट करते, तुझा रेट सांग मला काय आहे ते. नालायका, तुला एका लेडीजला काय बोलायचं काय नाही त्याचं भान नाही तुला, समजलं ना काय? तू काय एका लेडीजचा रेट करतोस रे, तुझी लायकी बघ काय आहे. तुझ्या असल्या शब्दावरूनच समजतं तू काय लायकीचं आहेस. तू एका साध्या सामान्य लेडीजचा जर रेट विचारत असेल ना तर तुझी लायकी झिरो किंमत आहे तुझ्या लायकीला आणि तुला. आणि तू तू जाऊ देत, काय सांगायचं तुम्हाला आणि काय नाही. ज्या लोकांना स्वतःच्या आईची किंमत कळत नाही ती लोकं काय रे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी एक कमेंट केला होती एका नालायकाने, स्वतःच्या आईजवळ असं घाणेरडे कृत्य करतो असे कमेंट केला नाही त्यांनी. काय तुम्हाला मी सांगू शकत नाही बघा, असले मला तर नाव पण घेऊ वाटत नाही. कारण की ज्या आईने आपल्याला जन्म दिलेला, 9 दिवस 9 महिने पोटात घेतला नाही, त्या आईला जर त्या आईला त्या आईजवळ झोपण्याची तुम्ही वेळ ही करताय, अशा कमेंट करताय, शी घाणेरडं आहे. एवढा नराधम असेल की स्वतः म्हणतो मी माझ्या आईजवळ झोपतो म्हणून दररोज. अरे किती रे तुझी अवलाद बेकार असेल की तू अशा कमेंट करतोस. हां, किती नालायक असशील तू सांग, किती नालायक असशील, किती लाज वाटत असेल तुला. हां, ती व्यक्ती आहे, तिचं नाव पंकज आहे, पंकज. आता थोड्या वेळच कमेंट आली, थोड्या वेळापूर्वी कमेंट आली होती, माझ्या आईचं असं हे करतो तसं करतो. आणि अरे मला एवढं वाईट वाटलं ना की ती त्याची आई काय आणि आपली आई काय की आपण काय, किंवा प्रत्येक स्त्रीला लागते ती गोष्ट, प्रत्येक स्त्रीच्या मनाला घर करून जाते ती गोष्ट. त्या आज जन्मदात्या आईला तो बोलला त्याच्या, पण असं वाटलं की मलाच लागलं ती गोष्ट, कारण की मी पण एक स्त्री आहे. असले नराधम काय उपयोग आहे असल्यांचं, काय उपयोग आहे का? आणि ज्या दिवशी त्या आईला वाटेल ना की हा माझा मुलगा जर माझ्याच विरोधात सोशल मीडियावरती बोलतो आहे तर काय त्या आईला वाटत असेल? मेल्याहून मेल्यासारखं काहीच नसेल बघा, जिवंतपणे मरण बघितल्यासारखं वाटत असेल त्या आईला. अरे त्याची फेड अशी करता का रे? 9 महिने 9 दिवस पोटात घेऊन दुनिया दाखवते. अरे काय आता आम्हाला मुलं झाली तर आम्हाला माहिती आहे रे किती आई व्याप काढते, किती यातना काढते. साधी गोष्ट नाही आहे लहानाचं मोठं करणं, मुलांना खाऊ पिऊ घालणं, त्यांचे शिवशे काढणं, सगळं करणं लई कठीण आहे ते गोष्टी. आणि एवढं सगळं करून पण स्वतःच्या मुलांसाठी आई जगत असते, स्वतःचा जीव मारून स्वतःच्या मुलांसाठी आई करत असते. ते तुम्ही अशी का रे? तुमच्याकडून अपेक्षा असते आईची काय, तर माझ्या लेकराने देण्याघेण्याची अपेक्षा नसते आईची. माझ्या लेकराने भरपूर खूप शिकावं, मोठं व्हावं, वाईट कृत्य करू नको, वाईट वाईट चाली करू नये, असे काय वाढीव कामं करू नये, घाणेरड्या ह्याच्यातून जाऊ नये, मार्गातून चांगल्या मार्गातून जावं, चांगलं पुढं जावं, हीच आईची अपेक्षा असते रे. हां, पण तुम्ही असले नालायक, त्या आईला एवढ्या यातना होत असेल ना, त्या कोणाला होत नसतील यातना. मगाशी जो बोलला ना नालायक, तर मला त्रास झाल्यासारखं झालं माहिती आहे का? काय सांगायचं, हे असले नालायक माणसं आहेत. शी, लय अवघड आहे बाबा. तर चला मित्रांनो, माझं डोकं मागापासून ती कमेंट बघितले ना, त्याच्या आईलाच तो बोलला, पण एवढा घाण बोलला ना, मला खूप त्रास झाला बाबा त्याचा, बरं का. खरंच त्याला नरकात पण जागा नाही, ज्या हाताने बोलला हे करतो आणि त्या ह्याच्याने खरंच लय बेकार त्याची कंडिशन आहे माहिती आहे का. देव पण त्याला माफ करणार नाही कधीच, असं बोललं आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू मी आपण परत एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, कंटिन्यू व्हिडिओ करा आपला.